ताज्या बातम्या जाणून घेण्यासाठी Purandar news channel subscribe करा.
आघाडीचे उमेदवार आदरणीय सुप्रियाताई सुळे यांच्या प्रचारासाठी या ठिकाणी उपस्थित असलेले महाराष्ट्र राज्याचे माजी उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब, मंचकावरती उपस्थित असलेले शिरूर लोकसभा मतदारसंघाचे काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस मित्रपक्ष आघाडीचे उमेदवार आणि आपल्या सगळ्यांचा स्वाभिमान, आपल्या सगळ्यांचा अभिमान असणारे, ज्यांच्या भूमीमध्ये आपण सर्वजण राहतो, ज्यांच्या जन्मभूमीमध्ये आपण सर्वजण राहतो, ते आदरणीय छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका, संभाजी महाराजांचा त्याग, संभाजी महाराजांची संकल्पना, संभाजी महाराजांचे विचार आपल्या सगळ्यांच्या समोर ज्यांनी आपल्या अभिनय कौशल्याने, आपल्या चारित्र्य संपन्न अभिनय कौशल्याने आपल्या समोर मांडले, ते आपले प्रमुख वक्ते, मंचकावरती उपस्थित असलेले सर्वच मान्यवर, सासवड नगरपालिकेचे नगराध्यक्ष, दोन्ही पक्षांचे तालुका अध्यक्ष, सर्व मान्यवर, या ठिकाणी माझ्या अगोदर ज्यांनी आपल्या सगळ्यांच्या समोर आपलं विचार मांडले ते आदरणीय प्रवीण दादा, उपस्थित सर्वच पुरंदर तालुक्यातील या सासवड नगरीमधील ग्रामस्थ, महिला, माझे तरुण सर्व सहकारी. खरं म्हणजे आदरणीय दादांचं आणि आदरणीय डॉक्टर अमोलजी कोल्हेंचं भाषण आपल्याला सगळ्यांना ऐकायचंय, त्यांचे विचार आपल्याला सगळ्यांना ऐकायचे आहेत. मला फक्त सासवडकरांना आणि पुरंदर तालुक्यातल्या या जनतेला काही गोष्टी या गांधी चौकातल्या सभेच्या आपल्या सगळ्यांना आठवण करून द्यायची आहे. दोन हजार दोन तीनच्या दुष्काळ आपण सगळ्यांनी आठवावा. दोन हजार दोन तीनच्या दुष्काळामध्ये या सासवड नगरीमध्ये जवळपास चाळीस पंचेचाळीस टँकर पिण्याच्या पाण्याचे चालू होते. आपल्या सगळ्यांना या गोष्टीची कल्पना आहे. तरुण मुलांनाही, आम्ही लहान होतो त्यावेळेस, परंतु आम्हालाही त्या गोष्टीची चांगल्या प्रकारे कल्पना आहे. आपण सगळ्यांनी आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांना सासवड नगरपालिकेमध्ये त्यावेळेस आमंत्रित केलं आणि त्या ठिकाणी आपल्या नगरपालिकेच्या सभागृहामध्ये बसून आदरणीय कैलासवासी चंदूकाका जगताप त्यावेळेस नगराध्यक्ष होते आणि त्या काळामध्ये त्या नगरपालिकेमध्ये बसून आदरणीय पवार साहेबांनी सासवडच्या पाण्याच्या योजनेला मंजुरी सासवड नगरपालिकेच्या सभागृहामध्ये बसून दिली. आणि ही आठवण का आज करायची आहे, तर ती योजना आदरणीय काकांनी अवघ्या नव्वद दिवसामध्ये त्या ठिकाणी पूर्ण केली. आणि दादा, मला आज या ठिकाणी सांगावंसं वाटतंय, आजही पाण्याची शासकीय योजना जी लिम्का बुक ऑफ रेकॉर्डमध्ये त्या ठिकाणी आहे की ती नव्वद दिवसामध्ये, अवघ्या नव्वद दिवसामध्ये कमीत कमी वेळेमध्ये पूर्ण झाली आणि सासवडला पाणी आलं.
त्यावेळेस आपल्या सर्वांना आठवत असेल, आदरणीय आर आर पाटील साहेब होते, आदरणीय पवार साहेब होते. सासवडकरांनी पुरंदर तालुक्यातल्या जनतेने भव्य जल्लोष करून याच गांधी मैदानामध्ये भव्य अशी त्या ठिकाणी सभा अशाच प्रकारची त्या ठिकाणी झाली होती. याची आठवण करून द्यायचं दुसरं एक मोठं कारण आहे, आपल्या तालुक्यातल्या पोपटाच्या बऱ्याच गोष्टी आपण सगळेजण ऐकतो, गुंजवणीचं पाणी ऐकतो, आपल्या पुरंदर उपसाचं पाणी ऐकतो. आज मला आठवण सासवडकरांना आणि पुरंदरच्या जनतेला करून द्यायची आहे. पुरंदरच्या आज जवळपास चाळीस गावांमध्ये प्यायचं पाणी सुद्धा नाहीये. रिसेपिसे असेल, मावडी असेल, पिंपरी असेल, अनेक गावांमध्ये अशी अनेक गावं लक्षात येतील आपल्या सगळ्यांना. आज प्रत्येक गावातल्या प्रत्येक कुटुंबाला कमीत कमी तीस रुपये वीस लिटरच्या कॅनसाठी आणि पन्नास रुपये दोनशे लिटरचा बॅरल भरून वापरण्यासाठी त्या ठिकाणी खर्च करावा लागतोय. आज सासवडमध्ये सुद्धा जवळपास चौदा पंधरा वर्ष त्या स्कीमला झाले. आदरणीय काकांनी उभी केलेली स्कीम, आदरणीय साहेबांनी मंजुरी दिलेली स्कीम, ती स्कीम आज चालू आहे चांगल्यापैकी. मला सासवडकरांना आठवण करून द्यायचंय, गेल्या एक महिन्यापूर्वी आपलं दोन आणि तीन दिवसानंतर येणारं पाणी जवळपास आठवड्यावरती गेलं. त्याचं कारण आपल्या सगळ्यांना आज मला या सभेच्या निमित्ताने सांगायचंय. कुठलंही कारण नसताना सासवडला घोरवडीवरून येणारं जास्तीचं जवळपास दहा लाख लिटर पाणी कुठलंही कारण न देता पाटबंधारे खात्याने त्या ठिकाणी तोडून टाकलं. आज त्या धरणामध्ये जवळपास चार महिने पुरेल एवढं घोरवडीचं पाणी त्या ठिकाणी आहे आणि सासवड नगरपालिका काही जास्त घेत नव्हतं, जवळपास दहा लाख लिटर फक्त चोवीस तासामध्ये त्या ठिकाणी घ्यायचं, कुठलंही कारण नव्हतं. परंतु पंधरा दिवसामध्ये पाण्याची योजना पूर्ववत झाली आपल्या नशिबामुळे. आपल्या नव्वद एच पीच्या काही एक्स्ट्रा मोटर त्या ठिकाणी असल्यामुळे त्या मोटर चालू झाल्या आणि पाणी परत पूर्ववत तीन दिवसांवरती आपल्याला आणता आलं. आज पुरंदर उपसाची अवस्था तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. पाणी पायथ्याशी असून आपल्याला प्यायला देत नाहीत. विचारतात कुठल्या पक्षाचं काम करतो, शिवसेनेचं काम केलं का, शाखा अधिकाऱ्याला बोलव, बरोबर का चुकीचं आहे? आज मला आपल्या सगळ्यांना सांगायचं, या सगळ्या गोष्टींची आठवण तुम्ही आम्ही सर्वांनी केली पाहिजे. आज साडेनऊ वर्ष हा तालुका खऱ्या अर्थाने वनवासामध्ये, गेली पाच वर्ष या राज्याचं पाटबंधारे खातं त्यांच्याकडे. साडेचार वर्षामध्ये साधं या माणसाला गुंजवणीचं पाणी तर सोडा, पुरंदर उपसाचं पाणी सुद्धा नीटपणे शेतकऱ्यांच्या पर्यंत पोहोचवता आलं नाहीये. चार पाळ्या झाल्या की पाचव्या पाळीला याच्या घरापर्यंत जायचं. जे घर उद्धव ठाकरेंना आणून त्या ठिकाणी भूमिपूजन करून शिवसेना भवन म्हणून केलं ते शिवतरे भवन झालं. याची तर आठवण तुम्हाला सर्वांना आहे. आजही हे महाशय सासवडचं फिल्टरचं पाणी पितात, वापरायलाही सासवड नगरपालिकेचं पाणी आहे, जे बारा रुपये पन्नास पैसे बाराशे पन्नास रुपये वर्षाला टॅक्स आहे फक्त पाण्याचा.
आणि आपल्या गोरगरीब त्या ठिकाणी तालुक्यातल्या जनतेला रोजचे सत्तर रुपये रोजचे, विचार करा, सत्तर रुपये रोजचे फक्त प्यायच्या पाण्याचा आणि वापरण्याच्या पाण्याचा खर्च आहे. मला आपल्या सगळ्यांना कळकळीने सांगायचंय, गेली चाळीस वर्ष या तालुक्याने, सासवड नगरीने आदरणीय काकांना हाताच्या फोडावरती त्या ठिकाणी आपण सर्वांनी प्रेम दिलंय. कितीतरी संकटातून गेले, परंतु प्रत्येक वेळेस सासवड असेल, पुरंदर तालुक्यातले सर्व काँग्रेसचे कार्यकर्ते असतील, आपण सर्व मंडळी असेल, नेहमीच सहकारामध्ये असेल, नगरपालिकेमध्ये असेल, पीडीसीसी बँकेमध्ये असेल, नेहमी काकांच्या पाठीशी उभे राहिलाय. मलाही काकांच्या एवढंच प्रेम आपण सगळ्यांनी गेल्या दोन टर्म मध्ये त्या ठिकाणी दिलंय, नगरपालिकांमध्ये दिलंय. आज कळकळीने आदरणीय ताईंच्या या सभेच्या निमित्ताने मला आपल्या सगळ्यांना विनंती करायची आहे. काही मंडळी त्या ठिकाणी भावनिक आव्हान करतायत, मला करतायत, त्या ठिकाणी आदरणीय संग्रामदादांना करतायत, त्या ठिकाणी हर्षवर्धन पाटील साहेबांना करतायत. मला आपल्या सगळ्यांना सांगायचंय, कुठल्याही परिस्थितीमध्ये आपल्याला यांना धडा शिकवायचा आहे. मला कळकळीने विनंती करायची आहे, आजपर्यंत न मागता आपण सगळ्यांनी मला सगळ्या गोष्टी दिलेल्या आहेत. आज जिल्हाध्यक्ष मी आहे, कारण त्या काळामध्ये त्या लाटेमध्ये सुद्धा त्र्याहत्तर हजार मतांचं तुम्ही सगळ्यांनी माझ्यावरती बोजा टाकलेला आहे आणि माझी उंची वाढवली, याची कल्पना आहे मला सगळ्यांना. आज मला कळकळीने एक गोष्ट सांगायची आहे, उद्याच्या काळामध्ये माझ्याबद्दल जर काही नाराजी असेल तर ती आता राहू द्यात, आपण पुढे बघूयात. परंतु आज सुप्रियाताईंना सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून त्या ठिकाणी आदरणीय काकांचं वचन आहे आपल्या सर्वांना, कुठल्याही परिस्थितीमध्ये या सासवड नगरीमधून आणि पुरंदर तालुक्यातल्या प्रत्येक माझ्या सहकार्याने आणि कार्यकर्त्याने त्या ठिकाणी आदरणीय ताईंच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे, ही विनंती मला या ठिकाणी आपल्या सर्वांना जाहीरपणे करायची आहे. मला तळमळीने या ठिकाणी सांगायचंय, आपल्याला दाखवून द्यायचंय, आपल्या आपल्यामध्येच बैबनाव करून आतापर्यंत साडेनऊ वर्ष या तालुक्यामध्ये यांनी पोळी भाजायचा प्रयत्न केलाय. मला कळकळीने सांगायचंय, आपलं पाणी थांबवायचा प्रयत्न केला, आपली प्रगती थांबवायचा प्रयत्न केला, आपल्या मुलांना बेरोजगार ठेवायचं काम केलंय. काल परवापर्यंत तुम्ही बघितलं असेल, काल सासवडच्या सभेमध्ये काय म्हटलं, जेजुरीची एमआयडीसी मी आणली, ब्याण्णव साली आदरणीय पवार साहेब मुख्यमंत्री असताना जेजुरीची एमआयडीसी आली, दहा हजार मुलांना नोकरीला लावलं. एक मुलगा आहे का सासवडचा ज्याला नोकरीला लावलं? आहे पुरंदर तालुक्यातल्या कुठल्या गावचा एक मुलगा ज्याला नोकरीला लावलं? जाहीरपणे मला शिवतारेंना आव्हान करायचंय, एक मुलगा दाखवा ज्याला तुम्ही सक्षमपणे स्वतःच्या पायावरती उभं केलंय वाळू सोडून.
मला कळकळीने आपल्या सगळ्यांना सांगायचंय, आपली अधोगती होत चालली आहे. या माणसाला आपण त्याची जागा दाखवली पाहिजे. काल भुजबळ साहेबांना म्हंटल मी, एक पोपट आहे, साडेनऊ वर्ष आमच्या सगळ्यांच्या शेतावरती त्या ठिकाणी येतोय, आमचं डाळिंब खातोय, आमचा चिक्कू खातोय, आमच्या अंजिराला त्रास देतोय, आमचं धान्य खातोय. या पोपटाला आता पिंजऱ्यात घालायला आणि घेऊन जा त्याला. साहेबांनी चांगलं उत्तर दिलंय काल. मला कळकळीने आपल्या सगळ्यांना सांगायचं, आपल्याला आदरणीय दादांचे, आदरणीय अमोलजींचे विचार ऐकायचे. जास्त वेळ मी घेणार नाही. मला फक्त एकच विनंती पुन्हा एकदा करायची आहे, जे प्रेम आपला गावचा मुलगा म्हणून, या तालुक्याचा सुपुत्र म्हणून आपण सर्वांनी दिलंय, तेच प्रेम आदरणीय ताईंना आपल्या सगळ्यांना द्यायचंय. आपण सर्वांनी ताईंच्या पाठीशी उभं राहायचंय. येत्या तेवीस तारखेला आदरणीय सुप्रियाताई सुळे यांच्या नावासमोरचं जे घड्याळाचं चित्र आहे त्याच्या समोरचं बटन दाबून बहुमताने आणि इतिहास परत एकदा आपल्याला करायचा आहे. तुमच्या सर्वांच्या विश्वासावरती कनेरीचा नारळ होता आदरणीय ताईंचा, त्या दिवशी मी बारामतीला आदरणीय दादांना शब्द दिलाय. एकोणीसशे ब्याण्णव ला सुद्धा या पुरंदर तालुक्याने आणि सासवडने आदरणीय दादांना त्या ठिकाणी पंचेचाळीस हजाराचं लीड दिलतं. परवा तो पोपट म्हटला, एक महिन्यापूर्वी म्हणत होता एक लाखाचं लीड देणार पुरंदर तालुक्यातून, आता चाळीस हजारांवरती आलाय. याला चाळीस हजाराच्या आतमध्ये ठेवायची तुमची आमची जबाबदारी आता. एवढंच या ठिकाणी सांगतो. पुन्हा एकदा आदरणीय ताईंचं घड्याळाचं चित्र आपण सर्वांनी लक्षात ठेवा. सगळ्या गोष्टी सोडून टाका, घड्याळाचं चित्र आदरणीय ताईंना कुठल्याही परिस्थितीत आपली भगिनी म्हणून, आपली मोठी बहीण म्हणून त्या ठिकाणी आपण सर्वांनी पुरंदर तालुक्याने आदरणीय ताईंच्या पाठीमागे उभं राहायचं. ज्याप्रमाणे आपण नेहमी आदरणीय पवार साहेबांच्या मागे उभं राहिलो, आदरणीय अजितदादांच्या मागे उभं राहिलोय, त्याच ताकदीने आपण सर्वांनी त्या ठिकाणी आदरणीय ताईंच्या पाठीमागे उभं राहायचं. एवढीच नम्रपणे विनंती आपल्या सर्वांना करतो आणि या ठिकाणी आपल्या सगळ्यांची रजा घेतो. आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये काही मंडळी म्हणतील फोन आला, काही मंडळी म्हणतील एस एम एस आला, काही मंडळी म्हणतील आदेश नाही आला अजून, ह्या सगळ्या गोष्टी चुकीच्या आहेत. मी चंदू काकांचा मुलगा आहे, तुम्हाला माहिती आहे. एकदा शब्द दिला, शब्द दिला आणि त्या शब्दाप्रमाणे, आणि शब्द तुमच्या जीवावरती दिलाय, माझा शब्द नाहीये, तुमच्या सर्वांचा शब्द आहे, आपल्या सर्वांची जिद्द आहे ती. त्यामुळे मला आपल्या सगळ्यांना सांगायचं, आपल्याला उच्चांकी गाठायचं, एवढंच या ठिकाणी सांगतो. पुन्हा एकदा आपल्याला सर्वांचे मनपूर्वक स्वागत या ठिकाणी करतो. आदरणीय अमोलजींचंही स्वागत सासवड नगरीमध्ये करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.